कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खासदार सुनील तटकरे यांनी जनसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी रोहा शहरातील ज्येष्ठ नागरिक सभागृहात गुरुवारी सव्वीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता प्रशासनाला जनतेच्या समोर पाचारण केले. जनसामान्यांच्या प्रश्नांसाठी खासदार सुनील तटकरेंनी प्रशासन व नागरिकांच्या समोरासमोर सामाजिक प्रश्न हाताळले. रोहा उपजिल्हा रुग्णालय, रस्ते, डिवायडर, रेशन, सार्वजनिक बांधकाम खाते, रेल्वे अधिग्रहण, पाणी योजना अशा अनेक विषयांवरती खासदार तटकरे यांनी आढावा बैठक घेतली.
करस्पॉन्डन्स केला आहे की हमालांचा संप फेब्रुवारी मार्चमध्ये होता, त्याच्यामुळे आणि त्याच्यानंतर ऑनलाईन व्यवस्था कोलॅप्स झाली, त्यामुळे बऱ्याचशा दुकानांना धान्य मिळालं नाही, त्याच्या पुढच्या महिन्यातही मिळालं नाही. आता ऑनलाईन व्यवस्था कोलॅप्स होते त्यावेळेला ऑफलाईन धान्य तर दिलं पाहिजे ना लाभार्थ्यांना, वंचित कसं ठेवू शकत? कलेक्टर साहेब, आता आता पुन्हा आणि व पर परंतु ऱ्हस्व दीर्घ काढत बसू नका. त्यांना दरमहाला जे त्यांचं नियतन आहे, दरमहाला त्यांच्याकडनं जे वाटप होतं तोच आधार धरून पुढच्या महिन्याचं करा, कारण ही चूक तुमची आहे, त्यांची नाही. त्यामुळे ते पुन्हा विचारण्याचं काही कारण नाही. गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आले की स्पष्टपणाने करा. दुसरा विषय चालेल.